पवनी तालुक्यातील शांतिवन बुद्धविहार चिचाड येथे सन्मान द्या आणि सन्मान घ्या या सामाजिक उपक्रमांतर्गत प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक पंधरा जून रोजी विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन शांतिवन बुद्धविहाराचे संचालक जीवनबोधी बौद्ध, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, प्राध्यापक राजेश नंदपुरे, भिक्षू सग सघानंद, श्रामणेर बुद्धपाल, गंगाधर गजभिये यांच्या प्रमुख उपस्थितीत इंजिनियर रूपचंद रामटेके, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार डी जी रंगारी, प्रबोधनकार तनुजा अमित नागदेवे, सामाजिक कार्यकर्ते विपिन टेंभुर्णे, सामाजिक कार्यकर्ते विकास टेंभुर्णे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांतकुमार बडोले यांचा सत्कार करण्यात आला.